हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय शेवभाजी. आज आपण करणार आहे कांदा टोमॅटो घालून शेवभाजी, म्हणजे कुठलेही वाटण घाटण न करता गुजराती पद्धतीने आपण शेवभाजी करणार आहे. चवीला मस्त लागते. यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केले आहे. तेल गरम झालं की मोहरी जिरं घालायचं आहे. मोहरी जिरं छान तडतडलं की आपण त्यामध्ये घालायची कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर 2 कांदे आपण बारीक चिरून घालायचे. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही. कांदा छान आपला ट्रान्सपरंट व्हायला लागला की 4-5 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहे. हे परतलं गेलं मस्त लालसर कांद्याचा रंग जर असा बदलला गेला की त्यामध्ये घालायचं 1 चमचा मी इथं घातलेला आहे घरगुती मसाला, त्यानंतर 1 चमचा घातली धना पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. घरगुती मसाला नसेल तर कांदा मसाला, गोडा मसाला किंवा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. हे छान परतलं गेलं की त्यामध्ये 1 टोमॅटो घालायचा बारीक चिरून. हा बारीक चिरलेला टोमॅटो घातल्यावर मीठ घालून घ्यायचं चवीनुसार, चिमूटभर साखरसुद्धा घालायची आणि मस्त परतून घ्यायचं जोपर्यंत आपल्या टोमॅटोला अगदी मस्त तेल सुटत नाही. जेव्हा आपला टोमॅटो छान तेल सोडायला सुरुवात करेल त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे गरम पाणी. भाजीला घालताना नेहमी गरम पाणी घालायचं, त्यामुळे काय होतं तेलाचा तवंग पटकन येतो, भाजीला पटकन उकळी येते आणि चवही छान राहते. पाणी घालायचं आहे, भाजीला छान मस्त खतखत छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर आपण कोथिंबीर त्याचबरोबर कसुरी मेथीही घालून घ्यायची आहे. आता ही भाजीला आपण ना वापरताना भावनगरी किंवा रतलामी शेव वापरायची, कारण या जो दोन्ही शेव आहे ना या लवकर नरम होतात. तर आता भाजी शिजलेली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपण जेवणाच्या आधी प्लेटमध्ये भाजी घ्यायची आहे, वरतून मस्त शेव घालायची आहे की मस्त आपली शेवभाजी तयार.